नमस्कार, बघूयात शेती विश्वातल्या टॉप 25 big breaking news, ताज्या बातम्या. तर पहिली बातमी आहे हवामानासंदर्भात. तर मराठवाड्यात पुढील 5 दिवस हवामान जे आहे उष्ण राहणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भातसुद्धा उष्ण राहणार आहे. यानंतर पश्चिम Maharashtra आणि कोकणामध्ये सुद्धा जे आहे उष्ण वातावरण राहणार आहे. याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. नंतर दुसरी महत्त्वाची बातमी, एकंदरीत जर बघितलं तर जे आहे दुष्काळ चारा टंचाई सध्या राज्यात आहे. परजिल्ह्यात चारा विक्रीस बंदी सध्या शासनाने केलेली आहे. यानंतर ज्वारीची आवक सध्या वाढत आहे, बाजारभावात थोडी थोडी वाढ होत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बाजारभावात बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जे आहे आता आवक आहे, मात्र बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे. यानंतर ऊसाचा हंगाम संपत आला, बऱ्याच कारखान्याकडे आणखीनही जे आहे FRPची रक्कम बाकी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे आता सध्या जर बघितलं तर PM किसान आणि नमो किसान योजनेचे जे आहे शेतकऱ्यांना जवळपास 6,000 रुपये एकाच वेळेस मिळाले. म्हणजे नमो किसानचे 2 हप्ते आणि PM किसानचं एक हप्ता असे मिळून 3 हप्ते शेतकऱ्यांना एकाच वेळेस मिळालेले आहे. 6,000 रुपये शेतकरी मित्रांना यामध्ये मिळालेले आहे. यानंतर तुम्ही बघा कांदा मार्केटचे बाजारभाव कसे आहे. राज्यात जर बघितलं तर कांद्याला जास्तीत जास्त 2200, कमी सरासरी 1200 ते 1400 रुपये बाजारभाव या ठिकाणी जे आहे पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर संगमनेरमध्ये सोयाबीन मार्केट बघा, जास्तीत जास्त 4200, कमीत कमीसुद्धा 4200 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभावामध्ये जे सुधारणा आपल्याला या ठिकाणी पाहायला नक्कीच मिळत आहे. यानंतर बघितलं तर अकोलामध्ये जे आहे कापूस मार्केटचे बाजारभाव बघूयात. तर कापसाला या ठिकाणी 7850 रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कापसाच्या बाजारभावामध्ये जे आहे थोडी थोडी सुधारणा आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव थोडे थोडे वाढत आहे. ह्या होत्या शेती विश्वातल्या महत्त्वाच्या ताज्या बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर दररोज बघा, व्हिडिओला शेअर करा.